रामकृष्ण हरी. मी सौ मनीषा काकुळते. जगद्गुरू संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज यांचा अभंग वाचन आणि निरूपणासाठी. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सवाय नवनीत तैसे सज्जनांचे चित्त, ज्यासी आपंगिता नाही त्यांसी धरी जो हृदयी. दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. या अभंगात जगद्गुरू संत तुकोबाराय साधू आणि सज्जनांची लक्षणं काय आहेत ते सांगतात. ते म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणजेच जे दीन आहेत, दुबळे आहेत, जे कष्टी आहेत, कुठल्या ना कुठल्या विकाराने आजाराने पीडित आहेत, अशा रंजल्या गांजल्यांना जे आपलेसे करतात, त्यांच्यावरून मायेचा हात फिरवतात, आधार देतात. म्हणजेच सांगायचं झालं तर अगदी आपल्या माणसासारखी वागणूक ते त्यांना देतात. तेच साधू आणि अशाच माणसात भगवंत असतो. पुढं ते म्हणतात, मृदू सवाय नवनीत तैसे सज्जनांचे चित्त. जसं दुधापासून तयार होणारं लोणी मवाळ आणि मृदू असतं, तसंच सज्जनांचं चित्त अंतकरण असावं. तुकोबाराय पुढं म्हणतात, ज्यासी आपंगिता नाही त्यांसी धरी जो हृदयी. म्हणजेच ज्याला कुणी वाली नाही, जो निराधार आहे, अशा मनुष्याला जो आपल्या हृदयी धरतो, त्यांच्यावर माया करतो, तोच खरा सज्जन म्हणावं. पुढं, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. आपल्या पुत्राला जे प्रेम आपण देतो तेच प्रेम दास आणि दासीला दिलं पाहिजे. शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती. सज्जनांची अशी कित्येक लक्षणं सांगता येतील. सज्जन हा साक्षात भगवंताची मूर्ती असते. जय हरी.